ग्रामीण भागातील बांधकाम परवाने, प्लॉटचे लेआउट्स यासाठी प्राधिकरण तयार करण्यात आले. मात्र हे प्राधिकरण म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण असून हे अधिकारी आणि कर्मचारी फाईल अडवून ठेवतात असा अनेक नागरिकांचा अनुभव आहे. त्यामुळंच आज Kolhapur आतील कसबा बावडा परिसरात असलेल्या कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या कार्यालयात काही वैतागलेल्या नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. अधिकाऱ्यांना धारेवर धरून प्राधिकरणाचं काम होत नसेल तर कार्यालय बंद करा असं सुनावण्यात आलं.
Kolhapur महानगरपालिकेची हद्दवाढ रखडलीच आहे. अशावेळी हद्दवाढीऐवजी शहरालगतच्या 40 गावांसाठी प्राधिकरण स्थापन झालंय. ग्रामीण भागातील बांधकाम परवाने, लेआउट आणि झोन दाखले यासाठी कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण तयार करण्यात आलंय. कसबा बावडा इथल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये प्राधिकरणाचं कार्यालय आहे. पण प्राधिकरणाचं हे कार्यालय म्हणजे सरकारी कार्यालयाचा उत्तम नमुना आहे. सरकारी काम आणि 6 वर्ष थांब, जाऊ तिथं खाऊ, भ्रष्टाचाराचं कुरण हे सगळे शब्द आणि वाक्प्रचार या प्राधिकरणाच्या कार्यालयाला लागू पडतात. कारण या 40 गावातील अनेक नागरिकांचे बांधकाम परवाने आणि लेआउटची कामं वर्षानुवर्ष रखडली आहेत. त्यामुळे या कार्यालयात फायलींचा अक्षरशः ढीग आहे. प्लॉट लेआउटला मंजुरी मिळत नसल्याच्या कारणावरून आज काही नागरिकांनी प्राधिकरणाच्या कार्यालयात येऊन संताप व्यक्त केला. काही ना काही त्रुटी काढून फायली रेंगाळत ठेवल्या जातात. त्यातून एक प्रकारे चिरीमिरीची अपेक्षा दाखवली जाते. या कार्यालयातील अधिकारी नागरिकांना भेटतच नाहीत. याबद्दल प्रचंड तीव्र प्रतिक्रिया आज उमटल्या. 10 ते 15 जणांच्या जमावानं प्राधिकरणाचे अधिकारी संजय कुमार चव्हाण यांना धारेवर धरलं. त्यावेळी हे अधिकारी गुळमुळीत उत्तरं देऊन सारवासारव करत होते. स्टाफ कमी आहे, 2 ठिकाणचा कार्यभार आहे असं सांगून या अधिकाऱ्यांनी वेळ मारून नेली. पण अनेकदा हेलपाटे मारूनही प्राधिकरण कार्यालयाकडून आपली कामं होत नसल्यानं नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. आजची घटना म्हणजे एक प्रतीक आहे. अनेक सरकारी कार्यालयात अजूनही नागरिकांना महिनोन महिने हेलपाटे मारावे लागतात. त्यामुळे नागरिकांचा रोष वाढत आहे.